महाराष्ट्र सरकारच्या उदासीनतेमुळे मागील अठरा महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या बिलांमुळे अखेर कंत्राटदार आणि नोंदणीकृत अभियंत्यांच्या संयमाचा बांध फुटला. महाराष्ट्र कंत्राटदार महासंघाच्या आवाहनावर राज्यातील पस्तीस जिल्ह्यांमध्ये कंत्राटदार एकाच वेळी रस्त्यावर उतरले. महाराष्ट्र सरकारच्या विविध विभागांकडे सुमारे दोन लाख कोटी रुपये थकबाकी आहेत. सरकार केवळ नवनवीन घोषणा करण्यात व्यस्त असल्याचा आरोप कंत्राटदारांचा आहे. तर पूर्वी केलेल्या विकास कामांची बिले देखील दिली जात नाही. गोंदियासह संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कंत्राटदारांनी मुख्यमंत्र्यांविरुद्ध घोषणाबाजी करत देवाभाऊ पैसे द्या, पैसे द्या अशा घोषणा दिल्या. तर या सामूहिक आंदोलनाचा विकास कामांवर थेट परिणाम होणार असून गोंदिया जिल्ह्यातील अनेक योजनांची गती थांबली जाणार. तर गोंदियात पाचशे पन्नास कोटी रुपये अडकलेत. पाच संघटनांनी एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयासमोर Jal Jeevan mission, open contractor union, सुशिक्षित बेरोजगार इंजिनियर्स असोसिएशन, जिल्हा मजदूर संघ आणि जिल्हा हॉटमिक्स प्लांट ऑर्गनायझेशनचे कंत्राटदार मोठ्या संख्येने एकत्र येऊन आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर यांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे निवेदन देण्यात आले. जर सरकारने तातडीनं कंत्राटदारांची थकबाकी दिली नाही तर पंचवीस ऑगस्टपासून आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देखील कंत्राटदारांनी दिलाय.
महाराष्ट्र शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे ज्या प्रकारे या ठेकेदारावरती प्रॉब्लेम आला आहे, ते एक अत्यंत बिकट प्रॉब्लेम आहे. हा फक्त ठेकेदाराचाच प्रॉब्लेम नाही, त्यांच्यावर उपजीविका करणारे कमीत कमी एका ठेकेदाराच्या मागे वीस ते पंचवीस लोक असतात. अशा प्रकारे गोंदिया जिल्ह्यामध्ये एक हजार पंजीकृत ठेकेदार पूर्ण प्रमाणाचे मिळवले तर मजूर संघ, सुशिक्षित बेरोजगार, ओपन कॉन्ट्रॅक्टर, तर त्यांच्यासोबत आज पन्नास हजार लोकांच्या जवळपास हा उपासमारीच्या पाळी या ठिकाणी आलेली आहे आणि याचा आम्ही आज सर्व संघटनेच्या माध्यमातून निषेध करत आहोत. त्यांचे देयके शासनाने त्वरित पूर्णचे पूर्ण देयके द्यावी आणि त्यांना त्या उपासमारीच्या पाळीतून बाहेर आणावं.
की आवक है और एक हज़ार रुपये का खर्चा जो कर रही है, इसका जाहिर निषेध हम करते हैं. ऐसी सरकार ने अब तो भी जागरूक होना चाहिए, इसलिए यह निवेदन यह निवेदन आज हम माननीय कलेक्टर साहब के माध्यम से मुख्यमंत्री साहब को, वित्त मंत्री साहब को, उप मुख्यमंत्री साहब को दे रहे हैं कि महाराष्ट्र को बहुत पैसा है, बहुत पैसा है, ऐसा आश्वासित न करते हुए वास्तुस्थिति पे आकर कार्रवाई करे.
भाऊ, काय सांगाल, कुठल्या मागण्यांसाठी आजचं आंदोलन आहे?
आज का जो आंदोलन है वो पूरे कॉन्ट्रैक्टर एसोसिएशन, मजदूर सोसाइटी, बेरोजगार अभियंता द्वारा जो महाराष्ट्र शासन के पास में हमारे बिल बाकी है उसके बारे में ये आंदोलन किया जा रहा है. सभी बिल हमारे मांगनी शासन से है. कॉन्ट्रैक्टर एसोसिएशन, मजदूर सहकारी संस्था और विदर्भ एसोसिएशन द्वारा और सुशिक्षित बेरोजगार द्वारा पूरे हमारे देयक मिलना चाहिए, यही मांगनी हमारी शासन से है.
बिल नहीं निकले तो क्या करोगे आगे का क्या?
बिल नहीं निकले तो इसके बाद का हमारा जो धोरण है वो नागपुर में एसी साहब जो रहते हैं, हमारे जो डिवीजन रहते हैं गोंदिया जिले के, उनके सर्कल जो रहता है वो एसी अधीक्षक अभियंता रहता है, उनका घेराव करेंगे, उनको निवेदन देंगे, ऐसी हमारी मांगनी है।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.